मी रमाई बोलते हा एकपात्री कार्यक्रम संपन्न. नमस्कार, मी राम बीडकर. PM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ताज्या घडामोडी. भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा लातूर पूर्व यांच्या वतीनं वर्षावास महोत्सवानिमित्त उदगीर महात्मा फुले नगर येथील सम्राट अशोक बुद्ध विहारामध्ये मी रमाई बोलते सादरकर्त्या डॉक्टर वैभवी घारगावकर यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी उदगीर शहर ग्रामीण परिसरातील उपासक उपासिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. लातूर पूर्वचे बौद्ध महासभेचे चाललेले अविरत धम्मकार्य जागृतीचा अग्नी सतत तेवत ठेवा असे मुक्तिदाता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलेल्या आदेशावरच बौद्ध महासभेचे असे सतत जनजागृतीचे जोरदार काम चालू असून हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवत या एकपात्री नाट्यप्रयोगाचं आयोजन केलं होतं. वैभवी घारगावकर यांचा हा 184वा प्रयोग होता. 2 तास चाललेल्या या कार्यक्रमात उपस्थितांनी प्रचंड प्रतिसाद दिला. यापुढे वैभवीला उच्च शिक्षणासाठी उपस्थित उपासक उपासिकांनी यावेळी भरभरून दानही दिलं. रमाईच्या वेशभूषेत स्टेजवर जात असताना यावेळी समता सैनिक दलांच्या जवानाच्या सोबत वैभवीला विचारपीठाकडे घेऊन जाताना लहान थोरांनी फुलांचा वर्षाव केला. समता सैनिक दलाच्या दोन्ही बाजूने कठडे करून सन्मानपूर्वक स्टेजवर टाळ्यांच्या गजरात वैभवीला स्टेजवर विराजमान करण्यात आलं. त्यागमूर्ती आई रमाईचा जीवनपट नाट्यरूपाने प्रभावीपणे मांडत सर्वांची मनोभावी दादही मिळवली. कार्यक्रमाला सुरुवात झाल्यापासून वेळप्रसंगी उपस्थित उदगीरकरांनी टाळ्यांचा कडकडाट करत विविध संवादाला प्रतिसादही दिला. समाजात आई रमाईच्या त्यागाचे, त्यांनी घेतलेल्या परिश्रमाचे, कष्टाचे यातून समाजाला प्रेरणा, ऊर्जा मिळावी म्हणून गेल्या एक महिन्यापासून लातूर पूर्व बौद्ध महासभेचे कणखर जिल्हाध्यक्ष SD Kamble, कार्यालयीन सचिव भीमसेन कांबळे, सदाशिव मसुरे यांनी खूप मेहनत घेतली आणि घेतलेल्या परिश्रमामुळेच इतका जोरदार कार्यक्रम झाला अशी चर्चा उदगीर शहर आणि जिल्ह्यात चालू होती. PM न्यूजकरिता मुख्य संपादक किशोर सोनावणेसह मी राम बीडकर.